पूर्वाच्या गौरीला पैसे मिळाले भरपूर, पूर्वाच्या गौरीला पैसे मिळाले भरपूर, अथर्वचं नाव घेते पाकिटातले पैसे लपवून.
वडे कसे बनवतात त्याचं प्रात्यक्षिक करून दाखवलं आणि आता या सुंदर सुंदर वडे बनवतात आहे.
साडी किती दिली तरी रोकडे द्यावेच लागतात हा? बंद केले यार सगळे. पाचशेच्या दोन नोटा कोण काढतच नाही, दोन हजाराच्या नोटा काढा ना.
मंगळसूत्रांच्या वाट्या, हळदी कुंकाची खूण, वासुदेवरावांचं नाव घेते मी आहे केशवराव विचारांची सून.
हे गाठी मारलेले जे दोरे आहेत ते आता गौरीच्या. नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओमध्ये आपलं खूप खूप स्वागत. काल गौरी घरी आली, माहेरवाशीण घरी आली. आज आहे गौरी पूजन आणि आमच्याकडे ओवसा घ्यायची पद्धत आहे. बऱ्याच ठिकाणी ओवसा घेतला जातो, फक्त पद्धत ही वेगवेगळी असते. आणि पहिला ओवसा जो घेतला जातो तो पूर्वात जेव्हा गौरी असतात ना तेव्हाच घेतला जातो. तर यावर्षी पूर्वात गौरी आहेत. आता आम्ही सगळ्याजणी गौरीजवळ ओवसणार आहोत, तेच मी तुमच्यासोबत आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करते. आणि राधाच्या आमच्या यावर्षी पहिलाच ओवसा आहे पूर्वात गौरी असल्यामुळे, तर व्हिडिओमध्ये मी सगळं तुमच्यासोबत शेअर करते. लाल चढ़ायो अच्छा गजमुखो, दो दिल लाल विराजे सुत गौरी हर को. हाथ लिए गुड़ लड्डू साई सुरवर को, महिमा कहे न जाए लागत हूँ पद को. जय जय श्री गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव. अष्टो सिद्धि दासी संकट को बैरी, विघ्न विनाशन मंगल मूरत अधिकारी. कोटि सूरज प्रकाश ऐसी छवि तेरी, गंडस्थल मद मस्तक झूले शशि बहरी. जय जय श्री गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव. भगत से कोई शरणागत आवे, संतत संपत्ति सबही भरपूर पावे. ऐसे तुम महाराज मोको अति भावे, गोसावी नंदन निशिदिन गुण गावे. च्या ओवशासाठी सुप भरली आहेत. ओवसा हा सुपातच भरतात. राधाचा पहिलाच ओवसा आहे म्हणून तिची पाच सुप, एक गौरीचं सूप आणि आम्ही सात जणी, अशी सात सुप. टोटल इथे तेरा सुप भरली आहेत. आणि याच्यामध्ये ना अशा वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या असतात. भोपळ्याची पानं, काकडीची पानं, वेगवेगळ्या प्रकारची फळं, नारळ, असं बरंच काही काही या सुपांमध्ये भरलं जातं. आणि हे दोरे आम्ही कधी सोडतो ना ते सुद्धा आम्ही सांगू.
हे जे सूप आहे हे गौरीचं सूप आहे. गौरीसाठी दरवर्षी नवीनच सूप घेतात. आपण स्वतः दुसऱ्या वापरलेलं सूप वापरलं तरी सुद्धा चालतं, पण गौरीला मात्र नवीन असतं. आणि हे जे दोरे आहेत आमचे सगळे, हे ना गौरीच्या सुपातच ठेवतात आणि नंतर ते प्रत्येकजण आपापलं घेतो किंवा एकत्र सोडतो. ते मी तुम्हाला दोरे जेव्हा गाठी बांधतात ना तेव्हा सांगेनच. अशी ही सगळी सुपं भरून आता तयार झालेली आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तेरडा. गौरी पूजन म्हणजे आपण तेरड्याचीच पूजा करतो, म्हणून ही तेरड्याची पानं फुलं ही सुद्धा ओशात ठेवली जातात. सगळ्या प्रकारच्या भाज्या आणि बेल, दुर्वा, तुळस हे जे ठेवलं जातं यामागे सुद्धा शास्त्र आहे.
या दोघींना मी वडे कसे बनवतात त्याचं प्रात्यक्षिक करून दाखवलं आणि आता या सुंदर सुंदर वडे बनवतात आहेत. ठीक आहे, तर बघा हा असा वडा बनवायचा असतो, ह्याला भोकाचा वडा म्हणतात.
हो का? आम्हाला माहितीच नव्हतं.
तर तर हो, कारण की दुसरे पण असे बिना भोकाचे वडे पण बनवतात. ठीक आहे, तर आमच्या कोकणात ही विशिष्ट पद्धत असते.
आज गौरीला आपल्याकडे खीर आणि वड्याचा नैवेद्य असतो माहेरवशणीला, हो ना?
हो
कोकणामध्ये माहितीये नॉनव्हेज पण करतात.
हो.
आणखीन काय काय आहे मेनू आजचा?
आजचा मेनू आहे चण्याची चण्याची भाजी, खीर, उसळ, वरण, भात.
चण्याची उसळ, वरण भात आणि खीर. वडे छान फुगलेत हा, मस्त. गौरीचा ओवसा, पहिला मान गौरीचा. काकी आता गौरीला ओवसते. हे करत असताना सुरुवातीला दुधाने आणि नंतर पाण्याने सपलक सोडायचा. गौरीला गणपतीला हळदी कुंकू लावायचं. आपण जे सूप घेतलंय त्यामध्ये निरांजन ठेवायचं, त्यालाही हळदी कुंकू लावायचं आणि गौरीजवळ गणपतीजवळ ओवाळायचं. त्यानंतर देवाजवळ, नंतर तुळशीजवळ आणि सगळ्यात शेवटी घरातील आपल्यापेक्षा वयाने मोठ्या असणाऱ्यांना सगळ्यांना हा ओवसा द्यायचा. मग त्यांच्याकडून पैसे, साडी असं काहीतरी सुपात दिलं जातं. पूर्वीच्या काळी तर पहिला ओवसा असेल तेव्हा दागिनासुद्धा द्यायचे. आत्ता मात्र पहिला ओवसा असेल तरीसुद्धा दागिना कोणी देत नाही. कारणही तसंच आहे, सोन्याचे भाव अगदी गगनाला भिडलेले आहेत. ही आहे आमची भाची राधा. पूर्वात गौरी असतात तेव्हाच पहिला ओवसा घेतात. राधाचा पहिलाच ओवसा आहे. आजीच्या माहेरी, आईच्या आजोळी राधाचा पहिला ओवसा आहे. पहिला ओवसा असतो तेव्हा पाच सुपं घेतात आणि ती सुपं एकत्र घेऊन गौरीला ओवाळतात. नंतर एक सूप गौरीजवळ ठेवतात, एक सूप राधा आपल्या घरी घेऊन जाते आणि बाकीची जी उरलेली सुपं आहेत ती आपल्या बाजूला गौरी बसलेल्या असतात त्या गौरीजवळ ही सुपं ठेवतात. आज चुकल्या चुकल्यासारखं वाटतंय. आमची आई आणि आमचे नाना आज आमच्यात नाहीत. त्यांना जाऊन एक वर्ष पूर्ण झालं. आम्हाला नाही तर गौरी गणपतीला सुद्धा कुठेतरी चुकल्या चुकल्यासारखं वाटत असेल. हरतालिकेच्या पूजेसाठी लागणारी सगळी पत्री, त्याची एवढी मोठी यादी देणारे, ब्राह्मणापेक्षाही सरस अशी हरतालिकेची पूजा सांगणारे, नेहमीच ओवशामध्ये आम्हाला फुलं देणारे, गणपती सांगत नाही माझ्यासाठी असंच जेवण करा तसंच जेवण करा असं म्हणणारे आमचे नाना आज आमच्यात नाहीत. मी नेहमीच म्हणते, आपल्या चालीरीती, सणवार, रूढी, परंपरा माझ्या आईकडून मी शिकले. अगदी हसत हसत आनंदाने ती सगळं करायची, पण वयानुसार काम करणं शक्य नव्हतं तेव्हाच ती शांत राहिली. अगं शुभांगी, शुभदा, तुमच्या गप्पा संपतच नाहीत. आवरा ग, गौरीचं सूप भरा, रांगोळी काढा, गौरी आणायला जायचंय असं म्हणणारी आमची आई. वयानुसार काही गोष्टी आपल्याला स्वीकारायला लागतातच, पण आई आणि नाना तुमची उणीव तर आम्हाला नेहमीच भासणार.
गाईजुईच्या वेळी संजयरावांचं नाव घेते गौरीच्या दिवशी.
अरे पण
बिचाऱ्यांच्या सुना आहेत फार हौशी, किरणरावांचे नाव घेते गौरीच्या दिवशी.
अरे वा!
महालक्ष्मीच्या मंदिरात हळदी कुंकवाच्या राशी, सुधीररावांचं नाव घेते गौरी गणपतीच्या दिवशी.
पदरावरती जरतारीचा मोर नाचरा हवा, पदरावरती जरतारीचा मोर नाचरा हवा, प्रज्ञेशरावांचं नाव घेते जन्मजन्मी हाच नवरा हवा.
अरे वा, मस्त.
शंकराच्या पिंडीवर वेणी घालते वाकून, मयुरेशरावांचं नाव घेते सर्वांचं मान राखून.
अरे वा वा वा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
हळद लावावी किंचित, कुंकू लावावे ठसठशीत, अनिकेतरावांशी लग्न केले पूर्वजन्मीचे संचित.
गौरी गणपतीच्या दिवशी केल्या गोडधोडाच्या राशी, संजय रावांचं नाव घेते गौरी पूजनाच्या दिवशी. किती जमा करणार?
पाच हजार पाचशे.
अर्धे इकडे द्या.
छोटी बडी नाही इधर. मान
मान मान रिस्पेक्ट.
ए, हिला खरं द्यायचं नसतं नंदू. नाही.
अबघ आला.
आजी आजी जीपे करणार सगळ्यांना.
ओ जीपे करा जीपे.
ए काकी, इकडे बघ, इकडे बघ.
अरे मी मी मी
मी मीच करतोय तुला.
ए, पंचपाळ दे ना.
शिल्पा, नंदूला द्यायचा नसतो. हा हा.
असं पकडशील.
चला, लाईनीत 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 लाईनीत.
तो माझ्याकडे लाईनीत
पूजा.
सगळ्यांना लाईनीत यायचं, सगळ्यांनी लाईनीत. सगळ्यांनी लाईनीत. गर्दी निघाली आहे.
सगळ्यांना लाईनी आहेत, सगळ्यांना लाईनी आहेत. शेवटी बंडल संपलं तर सांगू नका, पहिलं कोण यायचं ते या.
पहिली मी चालली आहे, घ्या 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 घ्या.
हे पहिला मान राधेचा, पहिला मान राधेचा, लहानापासून सुरुवात.
पहिली मी आली.
राधे
येत नाहीये.
हो हो थांब.
हे राधे.
राधाबाई
बंद केलं यार सगळे पाचशेच्या दोन नोटा कोण काढतच नाही. दोन हजाराच्या नोटा काढा ना.
पहिला होता आहे.
तू नाही जुईली, मी जरा सुधीरला. मला तुला जायचं.
नाही, नाही, नाही. बंडल संपलं का संपलं.
चला, माझे अजून बरेच बाकी आहेत.
कोण राहिलं?
माझं झालं ना तुला द्यायचं.
थांब, असं नको, असे बघतो.
पूजा बघून घे.
राहिलंय काय बघा.
रेडी.
बाकी तुला दिलं.
पूजा आणि जान्हवी चांगलंच ऑब्झर्व करताय, दोघी चांगलेच ऑब्झर्व करताय. Next time.
हे झालंय का? कोण राहिलंय सगळ्या? कोण राहिलंय?
अरे मी राहिली ना.
कोण राहिलंय?
त्याला पाच हजाराचं सोडू नको राधा.
कोण कोण राहिलंय का? कोण राहिलंय का?
मी एवढे दोन हात वरती गेले.
पाया पडायचंय माझ्या?
मी मी मी
शिल्पा, पाया पडायचंय माझ्या? असं काय पाया पडतोय?
वयाने लहान आहे तुझ्यापेक्षा. नाही, नाही, नाही. जुईली आणि शिल्पा मला
पाया पडणार असाल तर
पाचशेची नोट तरी दे रे. मी दादा आणि सुधीरला दिलेलं आहे.
हे बघ, हे बघ, हे बघ. हा बघ कोण आहे? हे बघ. कोण आहे हा?
हे बघ इकडे
कोणाला?
ए, दीदी, मला जुईलीला द्यायचंय.
हा,
जुईलीला मी देऊ शकते. जुईलीला ना, हा जुई- सुधीरला दिलं, सायलीला.
संध्याकाळच्या कॅम्पिंग ग्राउंडला पाणीपुरी खायला वरचे कमी पडले तर माझ्याकडे मागायचे नाही.
सगळ्यात जास्त पैसे तुझ्याकडे दिले.
पण जाणार कसे एका ऍक्टिवावर?
मी पण सगळ्यांना दिलं ना. नाही, सायली राहिली आहे. सायली राहिली आहे. मी मी राहिली आहे.
मला सांगू होती पूजा.
हे आठवण करायची एकमेकींना.
ए पूजा, ए पूजा, इकडे. ए, आधी दे.
ए, तुझा उखाणा चांगला होता, परत बोलल्यावर दहा रुपये अजून एक.
जाऊ नको, सायली, सायली, सायली.
आपापलं सूप सांभाळा.
उद्या दादा येणार आहे, ब- एक सूप शिल्लक
लक्षात
हे उद्या दादा येणार आहे.
एकमेकांना लक्षात कसं राहतं कोण राहिलंय कोण बाकी आहे?
पैसे जमा करताना आपण मोजणार ना, माझ्या एवढे जण मोठे आहेत. पण पूजा काय माहिती का मज्जा, तुझ्या उजवी सगळे परत आले पाहिजेत.
गौरीचा ओवसा झाला आणि ना आता आम्ही हे दोरे जे आहेत याला ना गाठी मारतोय. हे बघा ऑलरेडी ना मारून झालेले आहेत. हे पोतं आहे, हा दोरा आहे. हे जे दोरे आहेत ना याच्यामध्ये सोळा मुठी असतात. गौरीचा दोरा असतो अशा मोजून घेतात आणि यातले धागे सुद्धा सोळा धागे असतात. तसंच हे असतं गणपतीचं पोतं, याला असतात नऊ मुठी अशा मोजून घेतो आणि याच्यामध्ये नऊ दोरे असतात. आणि ह्या ज्या सुपामध्ये सगळ्या भाज्या आहेत म्हणजे जे सगळं काही साहित्य आहे तेच या दोऱ्यांमध्ये बांधलेलं आहे असं. आणि हे दोरे जे आहेत ते दसरा दसऱ्यापासून म्हणजे दिवाळीपर्यंत आम्ही ते सोडतो. तेव्हा तांदळाची खीर करतात आणि तांदळाचेच दिवे सुद्धा करतात तांदळाच्या पिठाचे, आणि लक्ष्मी स्वरूपच त्याची पूजा करतो. आणि बाकीचा जो नंतर फुलारा असतो तो विसर्जन केला जातो. आता आम्ही इथे बऱ्याचशा गाठी आमच्या मारून झालेल्या आहेत आणि अजून आहेत बरचसं बांधायच्या गाठी, त्या आता आम्ही सगळ्या जणी बसलोय तिथे मारण्यासाठी गाठी. हे गाठी मारलेले जे दोरे आहेत ते आता गौरीच्या गळ्यात घालायचे आहेत. इथे ठेवते असे बरेच आहेत, त्यामुळे ना आम्ही दोन्ही बाजूला तो ठेवतो. दे
दे हे बघ, हे असं पकड.
जास्त दोरे आहेत ना म्हणून हे असे दोन्ही बाजूला ठेवते.
हा थोडं असे राहू दे
असे
ढकल जरा पाठी जाऊ दे, वजनदार पाठी जाऊ दे जरा.
बास, छान दिसतं ना. तर मंडळी असा होता आजचा आपला हा व्हिडिओ. प्रत्येक ठिकाणच्या पद्धती वेगवेगळ्या असतात. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्कीच करा, एक छानशी कमेंट करा. धन्यवाद.